निवृत्ती देवी ज्ञान देवा प्रमाण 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 निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ हरी मुखे मना हरी मुखे मना.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित जुनी मराठी शाळा पिंपळकर पाडा केंद्र, विशेष सहभागी केंद्र कामतघर केंद्र, गोवेगाव केंद्र, आनगाव केंद्र, कोंबडपाडा केंद्र, भिवंडी विभाग, कासारहाट केंद्र कल्याण. अखंड नामजप यज्ञ सप्ताह सोहळा रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस तसेच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. ज्यांना कोणा याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी स्नेह जाहीर त्यांना स्नेह.